बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असं वाघच लागतो. एकच नंबर क्वालिटीची आजची आपल्या आयर साहेबांची खरेदी. बरं झालेल्या समाधानी आहे. ओके.
तर क्वालिटीचं माहेरघर अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीवरून टॉपच्या दोन वाघिणी नाशिकसाठी चाललेल्या आहेत. या वाघिणी जर बघितल्या ना बाजारात आज नाक घेऊन चाललेत नाशिक शेतकरी आणि 5-5 महिन्याच्या गाभण. या दोन टॉपच्या वाघिणीचा लाईव्ह सौदा चालू आहे. नाशिकवरून शेतकरी आले तर कसं काय सौदा चालू आहे आपण ते बघू.
तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, आज बघू शकता आज आपले नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील आपले प्रसिद्ध शेतकरी सन्मान्य श्री आयर साहेब, तुमचं नाव काय म्हणले?
ज्ञानेश्वर तात्या बाहेर.
ज्ञानेश्वर तातेबा आयर पाटील यांची लाईव्ह खरेदी. धरा. बरं ऐका सगळ्यांचं ये इकडून चला.
तात्या दाखवा हे तिकडे. आहेर पटेल दाखव. हो घ्या चला.
तर आता ऐका ऐका हो साहेब, ठेवा आवाज.
मित्रांनो तुम्ही बघू शकता लाईव्ह सौदा चालू आहे.
आता ही लाईव्ह खरेदी आज आपले आयर साहेब यांना मी फायनल जवळपास 1,55,000 सांगून 1,51 म्हणलो, 1,50 म्हणलो, फायनल त्यांना 1,45,000 सांगितले. ते 1,28,000 1,30,000 रुपयापर्यंत मला टॉपचा जोडा मागत आहे.
नका सांगू ही सगळी ही लाईव्ह खरेदी आहे.
हां,
एक शब्द कुणीच मध्ये काही बोलायचा नाही. आहेर पाटील तुमचा हात वर काढा. तुम्ही काय म्हणले त्यांना? आपण 1,28,000 ला 1,30,000 ला मागितलं ना भाऊ.
1,30,000 30 म्हणले. हा मला 30 1,45 किती म्हणलो?
अनिल शेठ काय म्हणते ते 1,45,000. हे सगळा पसारा सोडून द्यायचा.
1.45.
हे इथं एक गावन दोन तुकडे. 1,31,000ला एक शब्द बोलायचा नाही, फक्त आवाज यायचा मोठ्यापणा.
दादा काय करायचं, काय करायचं?
मारा.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आमचे चुलते सन्मान्य श्री रोहिदास बर्डे साहेब यांच्या शब्दाला मान देऊन आज ही टॉपची खरेदी आज आपले आयर साहेब यांना आम्ही 1,31,000 रुपयाला दिलेला आहे. मारू कार होईल आयर साहेब, मारू कार होईल, मारा मारा. मारा मारा मारा.
बघू शकतो मित्रांनो अशा प्रकारे लाईव्ह सौदा झालेला आहे. एक नंबर अशा क्वालिटीचा कारवड.
संपूर्ण बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असं वाघच लागतो. एकच नंबर क्वालिटीची आजची आपल्या आयर साहेबांची खरेदी. बरं झालेल्या समाधानी आहे. ओके.
तर क्वालिटीचं माहेरघर अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीवरून टॉपच्या दोन वाघिणी नाशिकसाठी चाललेल्या आहेत. या वाघिणी जर बघितल्या ना बाजारात आज नाक घेऊन चाललेत नाशिक शेतकरी आणि 5-5 महिन्याच्या गाभण. नमस्कार अनिल भाऊ.
नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी मित्रांना जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम, जय भीम. तर बघू शकता आज आपले नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील आपले वटाळभोई, हा वटाळे भोई गावचे आपले प्रसिद्ध शेतकरी सन्मान्य श्री आयर साहेब, तुमचा परिचय सांगा आपल्या संपूर्ण मित्रांना.
वडाळे ज्ञानेश्वर तात्या बाहेर, वडाळे भोई, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
हां
नाशिक जिल्ह्यातील आपले शेतकरी. तर साहेब आज संपूर्ण मार्केटमध्ये प्युअर याच्या टॉपच्या एक दाताला आदत व एक दाताला दोन दात, दोनही कारवडी 5-5 महिन्याच्या तपासून अशी टॉपची खरेदी आज आपले आयर साहेब यांनी आमच्याकडून केलेली आहे.
तर या दोनही कारवडी टॉपच्या कारवडी आज आम्ही आमचे चुलते सन्माननीय श्री रोहिदास बर्डे साहेब यांच्या शब्दाला मान देऊन या दोन्ही कारवडी आम्ही 1,31,000 रुपयाला दिलेल्या आहेत. बरोबर? बरं, झालेल्या व्यवहार साहेब समाधानी आहे. बरं, एकदा पुन्हा एकदा कारवडी आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा व आपल्या साहेबांना पुन्हा एकदा परिचय घ्या साहेब.
मित्रांनो बघू शकता कारवडी एकदम टॉपचं सिमेंस आहे. राहुरी आपले जे विद्यापीठ आहे तिथून ब्रीडिंग केलेले टॉपचं सिमेंस आणि 5-5 महिन्याचे ही आदत आणि ती दोन दात अशा दोन कारवडी नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या आहेत. तर व्यवहार एक नंबर झालेला आहे. तर तुम्ही आनंदी आहात का?
हो, एकदा सरांना हां
हो हो, काही अडचण नाही. एकदम चांगलं सहकार्य केलं अनिल भाऊंनी आम्हाला, त्याबद्दल अनिल भाऊंचे आभार आहे.
हा,
हो.
काही अडचण नाही. खूप चांगलं सहकार्य केलं.
आणि मार्केटमध्ये संपूर्ण बाजारात नंबर 1च्या टॉपच्या वस्तू आज आमचे आयर साहेब यांनी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आहेत. तसेच त्यांचे सहकारी मित्र सन्माननीय श्री दादा, नाव सांगा तुमचं.
पांडुरंग पंढरीनाथ जाधव, राहणार वडाळी भोई, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
हो, माल कसा वाटला हे पण आपल्या शेतकरी.
माल कसं काय वाटला आपल्याला कारवडी?
एक नंबर.
एक नंबर आवडले?
एक नंबर क्वालिटी. हो, तसेच सगळेच त्यांचे शेतकरी मित्र आहेत, सगळ्यांचा परिचय घ्या साहेब.
हो मग.
चाल
बघू शकता. हॅलो, वस्तू पहा साहेब, वस्तू दाखवा आपल्या शेतकरी मित्रांनो.
मित्रांनो तुम्ही वस्तू बघा एकच.
या ओरिजिनल राहुरी ते काम नाही ते.
मित्रांनो कारवडी बघा 5-5 महिने.
5-5 महिन्याच्या कारवडींना झोळपा. पहिल्या जोताला 30-35 प्लस पिळायच्या या कारवडी.
मित्रांनो जोड बघा कास एक नंबरचा कारवडी अशा नाशिकच्या शेतकरी मित्रांनी आपल्या खरेदी केल्या.
दाखवा सर. या साहेब, या इकडे.
रायर साहेबांनी आपल्या कोणी ह्या दोन कारवडी घेतल्या, अनिलशेठ वैरागर क्वालिटीचं माहेरघर, त्याचप्रमाणे टॉपच्या ABSच्या कारवडी त्यांनी आपल्या घोडेगाव HF गाय बाजारातून खरेदी केल्या आहेत. आणि व्यवहार आपला हा संपूर्ण व्हिडिओ यूट्यूब चॅनल आला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता व्यवहाराचा व्हिडिओ.
बघू शकता. राईट, धरा अशा.